धर्म मरा हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थानाचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्म रक्षक, महानेता वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? शिवसेना, शिवसेना पक्ष प्रमुख सन्माननीय उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, आत्ता तर फक्त आपल्या कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि कार्यालयाच्या उद्घाटनाला एवढी गर्दी असेल तर विजयाच्या मिरवणुकीला किती असेल? आणि जागा आपण जिंकणारच, जिंकावीच लागेल. कारण संजय राऊत आपण जे बोललात ते बरोबर आहे की हा मतदारसंघ रायगड आणि मावळ म्हणजे एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आणि दुसऱ्या बाजूला राजधानी, आणि अशा या छत्रपतींच्या जिल्ह्यामध्ये आपला हक्काचा पवित्र भगवा फडकणार नाही तर दुसरं कोणतं फडकं फडकणार? या निवडणुकांमधला प्रचार हा तसाच राहणार आहे, कारण आजपर्यंत असं काही नाही की या देशात ही पहिली निवडणूक होते, पण कदाचित पुन्हा जर का भारतीय जनता पक्षाचं सरकार चुकून आलं तर ही या देशातली शेवटची निवडणूक ठरेल. आणि मला खात्री आहे, आजपर्यंत काही जणांनी छातीठोक सांगितलं होतं की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आज सुद्धा दिल्लीतले सांगतायत तेच पुन्हा येणार, पण पुन्हा येणारे अगदी स्वतःच्या घरामध्ये जातात, ते पुन्हा लोकसभा किंवा विधानसभेमध्ये येऊ शकत नाहीत.
आणि एवढंच जर का त्यांना आत्मविश्वास आहे मी पुन्हा येईन, मग फोडाफोडी कशाला करताय? पक्ष फोडला एकतर तुम्हाला म्हणजे भारतीय जनता पक्षाला संकटामध्ये ज्या पक्षाने साथ सोबत दिली त्या शिवसेना प्रमुखांनी आणि शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेला तुम्ही संपवायला निघालात. एवढे नतद्रष्ट मला नाही वाटत या राज्यामध्ये आणि या देशात राजकारणी यापूर्वी जन्माला आले असतील. जर शिवसेना नसती आणि शिवसेनेने तुम्हाला खांद्यावरती बसवून महाराष्ट्र फिरवला नसता तर आज तुम्हाला खांदा द्यायला सुद्धा चार लोक जमली नसती. ही तुमची परिस्थिती होती आणि तीच वेळ आता परत आलेली. इथल्या खासदारांनी गद्दारी तर केलेलीच आहे, त्याला तर आडवा करायचाच, आडवा करायचाच, कोणत्याही परिस्थितीत करायचा. पण दुसरी लोक जे सरकार सर्वपक्षीय शेठ आहेत, सरकार आपल्याकडे येऊ द्या, आपलं सरकार येऊ द्या आपल्याकडे येतील, त्यांचं येऊ द्या त्यांच्याकडे जातील, म्हणजे हे सर्वपक्षीय शेठ आहेत. कुठेही गेलं तरी आपलं आपलं दुकान चालू. हे दुकान चालवणारी जी काय आता लोक आहेत, दुकानदार, दुकानदार म्हणजे ते ह्या राजकारणातले, इथे कोण दुकानदार आले असतील त्यांच्याबद्दल नाही मी म्हणत, ही यांची दुकानं आता बंद करायची आहेत. कारण तुम्हाला आम्ही निवडून देत आलो, पण निवडून दिल्यानंतर मला तर आश्चर्य वाटलं. आता संजोगजी तुम्ही सांगितलं की इकडे ग्रामीण रुग्णालय नाही, म्हणजे मला लाज वाटते. हा गद्दार कोणी एके काळी शिवसैनिकांनी म्हणजे तुम्हीच त्याला निवडून दिला होता, पण त्याला ग्रामीण रुग्णालयाचा एक विषय सोडवता नाही आला. बरं, मधल्या काळामध्ये करोनाचं संकट येऊन गेलं होतं, कर्मधर्म संयोगाने म्हणा किंवा काही म्हणा, त्या जगावरती आलेल्या आणीबाणीच्या काळामध्ये आपल्या महाविकास आघाडीचं सरकार आणि मुख्यमंत्री म्हणून मी होतो, संपूर्ण राज्याची जबाबदारी माझ्या खांद्यावरती होती, तुम्ही सगळे माझ्या सोबत होतात, म्हणून आणि म्हणूनच देशाला कौतुक वाटेल, अभिमान वाटेल असं काम हे महाराष्ट्राने करून दाखवलं, कारण तुम्ही सगळे सोबत होता. आणि त्यावेळेला एक हॉस्पिटल्स असतील, त्याच्यानंतर वॅक्सिनेशनचा कार्यक्रम असेल, त्याची केंद्र असतील, करोनाच्या टेस्ट घेणाऱ्या आपल्या लॅब असतील, यांच्यामध्ये आपण वाढ केली होती. मग त्या काळामध्ये तो खासदार तेव्हा सुरुवातीला आपल्यातच होता, मग त्यांना कळलं नव्हतं तेव्हा की इकडे ग्रामीण रुग्णालय नाही. मी तर सगळीकडे रुग्णालयांना परवानगी देत होतो, काही ठिकाणी मी वैद्यकीय महाविद्यालयाला सुद्धा परवानगी दिली. मग या सगळ्या याच्यामध्ये फक्त स्वतःचा विचार तुम्ही केला, ग्रामीण भागाचा या जनतेच्या आरोग्याचा विचार नाही केला. आता पुन्हा कोणत्या तोंडाने मतं मागायला येणार? 10 वर्षामध्ये तुम्ही केलं काय? अगदी काल सुद्धा जो एक कार्यक्रम झाला ज्याच्यामध्ये संजय राऊत तुम्ही बोलला की मी एक घोषणा दिली की आपकी बार भाजपा तडीपार, करायचंच आहे, करणारच.
मी नोटीस तर दिलेली आहे, शिक्कामोर्तब तुम्हाला करायचंय, कारण तुमची मोहर उठवल्यानंतर ते तडीपार होणार आहेत. हे शिक्कामोर्तब करण्याचं काम तुम्ही करायचंय, कारण आजपर्यंत एवढा खोटारडा पक्ष हा देशाच्या राजकारणामध्ये कधी जन्माला नव्हता आला. 2014 साली त्यांनी ज्या काय थापा मारल्या होत्या, बरं काल सुद्धा मी बोललो, आज पुन्हा बोलतो, 10 वर्षामध्ये केलं काय? ज्या काँग्रेसच्या काळापासून चालू होत्या त्या योजना, त्यांचंच काही ठिकाणी नामांतर केलं, काही ठिकाणी रेल्वे स्टेशनचं नामांतर केलं. म्हणजे त्या बिहार वगैरेच्या बाजूला कुठलं तरी एक मोगलसराय म्हणून स्टेशन होतं, त्याचं काय केलं त्यांनी, दीनदयाळ उपाध्याय. हरकत नाही, करा तुम्ही नावं द्या, तुमच्या नेत्यांची तुम्ही नावं देता, पण नावं देता देता 2014ला ज्या काय थापा मारल्या, जुमला होता, त्या जुमल्याचं सुद्धा त्यांनी नाव बदलून आता त्याचं नाव मोदी गॅरंटी केलेली आहे. हे मेरी गॅरंटी आहे. अहो 2014 साली तुम्ही काय बोलला होता ती एकदा काढा ना, ती वचनं काय झाली? बरं नावं ठेवताय, नामांतर करताय, मग मी मुख्यमंत्री असताना नव्या मुंबई एअरपोर्टचं नाव मी दिबा पाटलांचं नाव त्याला दिलं होतं, त्या नावाचं काय झालं हे विचारा मोदींना. मी दिलं होतं ते नाव, माझ्याकडे मागणी आली की इथला सगळा जो एक आगरी पट्टा आहे ते मागतायत दिबा पाटलांचं नाव. म्हटलं द्या, कारण आपण कधीही शिवसेना ही स्थानिक लोकांच्या भावनेसोबत असते, भावनेशी खेळ नाही करत आम्ही, आम्ही तुमच्या भावना जपतो. आणि म्हणून मी दिबा पाटलांचं नाव दिलं. यांनी तिकडे त्यांची जी काय नावं द्यायची मध्ये मी सांगितलं होतं, अयोध्येच्या मध्ये काहीतरी एक नाव दिलं, आणखीन कुठल्या एअरपोर्टला नाव दिलं, मग आमच्या दिबांचं नाव अजून का नाही दिलं? विचारणारे आजपर्यंत ह्या गद्दार खासदारांनी लोकसभेमध्ये तोंड का नाही उचकटलं? काय दातखिळी बसते तुमची मोदींसमोर? मतं तुम्हाला काय मोदी देणार नाहीत, मतं ह्या लोकांनी दिली होती आणि यांच्यासमोर येऊन तुम्ही बोलाल तर आता तुम्हाला मतं देणार नाही, अजिबात देणार नाही. काय वाटेल ते सांगा, पुन्हा एक सुद्धा मत ह्या माझ्या पनवेलमधून त्या गद्दाराला मिळता कामा नये. आणि एका गोष्टीचा मला अभिमान आहे की एवढी त्यांनी फोडाफोडी केली, सगळेच फोडतायत, तरी सुद्धा कट्टर कार्यकर्ते, जसं बबनदादांचा उल्लेख केला तसेच आणखीन काय आहेत ते माधवराव भिडे. माधवराव भिडे मी लहान असल्यापासून हा शिवसैनिक, शिरीष आहे तिकडे, शिरीष पण आहेत, सगळेच आहेत, शिरीष बुटाला सगळेच आहेत. हे जुने कार्यकर्ते, काय दिलं मी त्यांना, काय दिलं शिवसेनेने? तसं म्हटलं तर काहीच दिलं नाही. पण त्यांना हे तुमचं जे काही प्रेम मिळतंय, जो काही मान मिळतोय, त्याच्यावरती ते खुश आहेत. आणि आज बाळासाहेबांनंतर सुद्धा एवढी वर्ष झाली हे आणि ना शिवसेना सोडली ना ठाकरे कुटुंबियांपासून ते अंतरावर गेले. याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात श्रद्धा, याला म्हणतात निष्ठा. आणि या सगळ्या लोकांना म्हणजे गद्दार झालेले आहेत, त्या गद्दाराच्या नायकाला सुद्धा विचारा, तू दाढी खाजवत, कारण आपण डोकं खाजवतो, काय आठवायचं असलं हे दाढी खाजवतात, काय आठवायचं झालं तर स्वतःचीच दाढी स्वतःच खाजव, कारण पैसे खूप आहेत, दाढी खाजवायला सुद्धा भाड्याने माणसं ठेवली असतील तर मला माहिती नाही.
पण तुम्हाला असं काय मी दिलं नव्हतं? ज्या बाळासाहेबांनी आणि बाळासाहेबांच्या कुटुंबियांनी तुम्हाला शिवसेनेने जे जे देता येऊ शकत असेल ते सगळं तुम्हाला दिलं, तरी सुद्धा तुम्ही आमच्या पाठीत वार केलात. कोण होता इथला गद्दार खासदार? काय होती त्यांची ओळख? काहीतरी ओळख होती. पण शिवसेना ही ओळख, ती शिवसेना ही ओळख घेऊन तुमच्या समोर आले म्हणून आणि म्हणून तुम्ही त्यांना 2 वेळा निवडून दिलं होतं. पण यांना वाटलं की आता घोड्यावरती बसलोय म्हणजे घोडा माझाच, परत बघ घोडा कसा लाथ घालतो ते कळेल आता. आणि नरेंद्र मोदी जे बोलतात की काँग्रेसने देशाला लुटलं, साधं गणित आहे. आणि हे गणित मी नाही, हे सुप्रीम कोर्टामध्ये आता जो निवडणूक रोख्यांचा विषय संजय तुम्ही मांडला तोच सांगतो तुम्हाला. जर का खातेनिहाय चौकशी केली, कोणाच्या खात्यात अगदी काढा, शिवसेनेच्या खात्यात किती पैसे आहेत, राष्ट्रवादीच्या किती आहेत, काँग्रेसच्या किती आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या काढा. भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटमध्ये जवळपास 6 ते 7 हजार कोटी आहेत, बरोबर ना? आणि काँग्रेसच्या खात्यात किती आहेत? 700 ते 800 कोटी असतील. मग 10 वर्षामध्ये ज्या पक्षाने साधारणतः 6 ते 7 हजार कोटी रुपये लुटले, मग देशाला लुटलं कोणी? काँग्रेसने लुटलं की भाजपाने लुटलं? भाजपने लुटलं ना. मग ते जे सांगतायत, पंतप्रधान सांगतायत की जो कांग्रेस ने 70 साल में नहीं किया वो हमने 10 साल में किया, सच्ची किया. जो कांग्रेस नहीं लूट सकी थी आपने देश को लुटा, आपण देशाला लुटलं. आणि या देशातली जनता काय मूर्ख नाही की तुम्ही काय हो गरीब बिचारा माणूस 2000 रुपयाची देणगी देतोय. अहो मग प्राईम मिनिस्टर जो काय केअर फंड आहे ना, PM care fund, त्याच्यात किती लाखो कोटी रुपये जमलेले आहेत, ते पैसे कोणाच्या मालकीचे आहेत? कारण त्यांनी त्याची मांडणी अशी केली की तो त्या चौकशीच्या कक्षेतच येत नाही. किती पैसे गोळा झालेत कोणालाच माहीत नाही, मालक कोण, त्या केअर फंडाचा बाप कोण, कोणालाच माहीत नाही. अगदी करोनाच्या काळामध्ये मला वाटतं तो फंड त्यांनी निर्माण केला. आणि आपल्या इथले सुद्धा जे काही भाजपची लोकं आहेत त्यांनी महाराष्ट्राला पैसे नाही दिले, त्यांनी PM care फंडाला पैसे दिले. मग काय म्हणून दिले? PM care म्हणजे कसला? PMचा अर्थ तरी काय? मग PM care fund हा जर का खाजगी फंड असेल मग त्याचा बाप कोण आहे? आणि उद्या जे पंतप्रधान येतील, उद्या आमच्या महाविकास आघाडीचा आणि india चा प्राईम मिनिस्टर येणार आहे, त्या प्राईम मिनिस्टरच्या हाताखाली हा PM care fund येणार आहे की नाही एवढ्याचं तरी उत्तर द्या. असेल तो खाजगी, पण जर तुम्ही पंतप्रधान म्हणजे PMचं नाव वापरून पैसे गोळा केले असतील तर उद्या जो आमच्या india चा पंतप्रधान बसेल त्याला त्या फंडाचा विनियोग करण्याचा अधिकार मिळणार आहे की नाही हे पहिलं भाजपने सांगावं. उगाच वाटेल त्याच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करताय. म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये एक तर आपली शिवसेना फोडलीच, त्याच्यानंतर मध्य प्रदेशच्या निवडणुकांमध्ये मोदींनी आपल्या राज्यातल्या 70,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा एक उल्लेख केला. 4 दिवसात अजित पवार तिकडे.
निर्मला सीतारामन बाईंनी लोकसभेमध्ये आता अंतरिम म्हणजे शेवटचा अर्थसंकल्प मांडताना श्वेतपत्रिका काढली, त्याच्यामध्ये आदर्श घोटाळ्याचा उल्लेख केला. 4 दिवसात अशोकराव तिकडे. म्हणजे आश्चर्य म्हणजे महाविकास आघाडीच्या चर्चेत जे हिरारीने भाग घेत होते काल, म्हणजे असंच समजा की कालपर्यंत अशोकराव आमच्यात होते, आज गेले, म्हणजे आमच्यातनं गेले तिकडे. म्हणजे आज बघितलं तर ते तिकडे आहेत आणि काल बघत होतो तर ते काँग्रेसच्या माध्यमातून जोरजोरात मांडत होते, भांडत होते, ही जागा आम्हाला पाहिजे, ती जागा आम्हाला पाहिजे, कशाला पाहिजे. हे एकूण सगळे जर का बघितलं तर भारतीय जनता पक्ष हा पक्ष नाही, ही एक भ्रष्टाचारी सडकी कुचकी ही वृत्ती आहे, ही वृत्ती आहे आणि ही वृत्ती आपल्याला देशातनं संपवावीच लागेल. मी नुसतं म्हणतोय अबकी बार भाजपा तडीपार, ते केवळ आपल्या राज्यातून, केवळ मावळमधून, रायगडमधून, महाराष्ट्रातून नाही, तर देशातून ही वृत्ती तडीपार आपल्याला करावीच लागेल. कारण ती केली तर आणि तरच आपल्या सगळ्यांचे अच्छे दिन येतील, तरच अच्छे दिन येतील. आणि म्हणून मला खात्री आहे, मी उगाच मोदींसारखं काहीतरी जुनं नातं काय सांगत नाही, हे खरं आहे की माझं आजोळ हे पनवेलचं आहे. आजोबांचे आजोबासुद्धा पनवेलमध्ये राहायचे. इथलं ते विरूपाक्षाचं मंदिर, मला जायचं एकदा तिकडे. मी अगदी लहान असताना आजोबांसोबत आलो होतो विरूपाक्षाच्या मंदिरात, पण त्याच्यानंतर परत आलेलो नाही, मला परत यायचंय. पण ते एक नातं आणि त्या नात्याने मी तुम्हाला काहीतरी भारावून टाकतोय, ही भोंदूगिरी माझ्याकडे नाहीये. आपण आहोत ते समोरासमोर आहोत, जे काही आहोत ते कामामुळे आपलं नातं निर्माण झालेलं आहे आणि एका निष्ठेने आपण एकत्र आलेलो आहोत. आणि मला असं वाटतं की जो तुमचा एक उत्साह पाहिला मी, नुसतं कार्यालयाचं उद्घाटन, मी परत सांगतो, कार्यालयाचं उद्घाटन म्हटल्यानंतर एवढी गर्दी जमते तर विजयाची मिरवणूक ही किती मोठी असेल. पण आज एक तुम्हाला एक चांगला मर्द संजोगच्या रूपाने तुम्हाला दिलेला आहे, संजोगच्या रूपाने दिलेला आहे. संजोग वाघेरे आपल्या हक्काचा माणूस आहे, कारण त्यांचा एकूण जर का पूर्ण इतिहास पाहिला तर एक घराणं आहे, निष्ठावान घराणं आहे. आणि निष्ठा पक्षाशी तर आहेच, पण ही निष्ठा जनतेशी सुद्धा आणि मतदारांशी असायला पाहिजे. पक्षांतर करणं म्हणजे एक बघा आता साधारणतः एक अशी पद्धत असते की विरोधी पक्षातनं माणसंही सत्ताधारी पक्षात जातात, जसे आपले गेले लाचार शेपूट घालून. आज तसं पाहिलं तर माझ्याकडे काहीच नाहीये, पक्ष पण त्यांनी कागदावर संपवलाय, माझ्याकडनं चिन्ह काढून घेतलंय. मग काही नसताना संजोग आपल्यासोबत आलेत शिवसेनेत, कारण राज्य सत्ता पाहिजे म्हणून आलेले नाही आहेत, तर सत्ता आणायची आहे म्हणून ते आलेले आहेत. मला काहीतरी पाहिजे पाहिजे असते तर गेले असते तिकडे, गेले असते अजित पवारांसोबत, गेले असते तिकडे मिंद्यासोबत, गेले असते भाजपासोबत. पण मला एका गोष्टीचा अभिमान आहे, की आज जणू काही संपूर्ण भाजपमय झालं असं एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, तो तसा नाहीये. मी जिथे जिथे जातोय तिथे तिथे प्रचंड गर्दी उसळते. अगदी मुस्लिम सुद्धा मोठ्या संख्येने येत आहेत, हे एक यावेळेचं वैशिष्ट्य आहे. मुस्लिम सुद्धा येत आहेत आणि त्यांना देखील माहिती आहे की शिवसेनेचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व याच्यात खूप फरक आहे, खूप अंतर आहे. आम्हाला शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्व म्हणजे दुसऱ्या धर्माचा द्वेष कर असं नाही शिकवलं, तर आमचं हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व आहे. जो कोणी जातीपाती धर्माने कोणी असेल, कोणत्याही धर्माचा असेल, पण जो माझ्या देशाच्या मुळावर येईल तो कोणी असला तरी आमचा शत्रू आहे, हे आमचं हिंदुत्व आहे. आणि मग तुम्ही कोणी असाल, हिंदू असाल, मुस्लिम असाल, कोणी असाल, पण देशासाठी जो ह्या देशाला आपला मानतो, आपली मातृभूमी मानतो आणि देशाच्या रक्षणासाठी जो आमच्या सोबत होतोय तो देशभक्त कोणी असला तरी तो आमचा आहे, हे आमचं हिंदुत्व आहे. आणि म्हणून ही आजची आता होणारी जी काही लढाई आहे ती मोदींविरुद्ध सगळ्या अजिबात नाही आहे, ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी लढाई होणार आहे. आणि परत एकदा पुन्हा सांगतो की देशातली पहिली निवडणूक नाही, पण हुकुमशहाच्या हातात दुर्दैवाने जर का परत देश गेला, जो जाऊ देणार नाही, जाणार नाही, तर मग मात्र केवळ आपल्यालाच नव्हे तर देशाच्या पुढच्या पिढ्यांना हुकुमशाहीमध्ये लाचारीचं जीणं जगावं लागेल. आणि त्या लाचारीच्या जीणं जगण्यामध्ये मला खात्री आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र नक्कीच नसेल, अजिबात नसेल. आणि महाराष्ट्र आज सज्ज झालेला आहे देशाला पुन्हा एकदा दिशा दाखवण्यासाठी. आणि या महाराष्ट्रावरतीच माझी भारत माता सुद्धा विश्वास ठेवून आहे की ज्या ज्या वेळेला भारतावरती संकट आलेलं आहे त्यावेळेला प्रत्येक वेळेस महाराष्ट्र देशाच्या मदतीला धावून गेलेला आहे. आणि तेच काम याही वेळेला तुम्ही तडीपारीच्या नोटीसीवरती मतांचं शिक्कामोर्तब करून भाजपला तडीपार कराल ही खात्री बाळगून तूर्त आपली मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.